लहान लहान मुलांसाठी गार्डन विकसित करण्याच्या कामासाठी विशेष लक्ष दिलंय याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तीन मधील हिरावाडीच्या बाप्पा सीताराम कॉलनी इथे गार्डन सुशोभीकरण करण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार राहुल ढिकले यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आलाय माजी नगरसेविका प्रियांका माने पूनम मोगरे अशोक पाटील शंतनु शिंदे उपस्थित होते या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय आठशे बेचाळीस कोटीचं आपण हॉस्पिटल जे सहाशे बेडेड हॉस्पिटल आहे आणि शंभर पोस्ट ग्रॅज्युएशनचे मुलं आपल्या इथं एम्सच्या धर्तीवर ऑल इंडिया मेडिकल सायन्स जी दिल्लीतली संस्था आहे त्याच्या धर्तीवर इथं त्या रुग्णालयात कामकाज चालेल नाशिकच्या माणसाला कोणालाही मुंबईला जायची गरज पडणार नाही कारण कुपर नानावटी किंवा केळी हॉस्पिटल जे आहे त्या धर्तीवर इथं सरकारी रुग्णालय इथं सर्व सोयीसुविधा आपण उपलब्ध असतील असं आपलं मसूरला हॉस्पिटल आठशे बेचाळीस कोटी रुपये त्याच्यासाठी मंजूर झालेत त्याच्यानंतर पेट्रोलला आपण चौवेचाळीस कोटी रुपयाचं पूर्ण पेट्रोल कॉन्क्रीटीकरण करतो हो। आहोत अभ्यासिका जवळपास सात आठ बांधलेत विहार जवळपास सहा एक बांधलेत आणि त्याच्यामुळे आप आपलं मंदिरं सोडून पण आपण बाकीच्या गोष्टी करत असतो परंतु मंदिरं हे अर्धवट बांधलेले पडणं हे आपल्यासाठी आपल्या धर्णावासाठी माझ्या मनात ते पटत नाही म्हणून मी ते मंदिरं वेळ पडली तर स्वतःच्या खिशातून का होईल पण ते पूर्ण करून दिले कारण तुम्ही आजूबाजूला कुठेही शहरात फिरले तर तुम्हाला मंदिरं दिसतील अर्धवट पण नाशिक पूर्वामध्ये तुम्हाला मंदिर दिसणार नाही आणि असलं तर मला सन्मान ते पूर्ण करून दिली आणि त्याच्यामुळे आपण फक्त धर्मधर्म बोलतो पण राजकारण करत असताना समाजकारण आणि समाजकारण करत असताना धर्मकारण हे तुमच्या हातून जेव्हा होतं तेव्हा त्या ते तुमच्या कामाला कुठेतरी पूर्णत्व मिळतं कारण जेव्हा माझी जे आमदारकी संपेल तेव्हा मी वळून जर बघितलं आणि मी विचार केला मी काय केलं तर मला एक समाधान राहील की मी विकास कामांबरोबर धर्माचं काम पण केलं आहे आणि देवाचं कार्य करून हे स्वतः पुणे कमवलं आणि ज्यांनी ते काम चालू केलं होतं त्यांच्या माध्यमातून कमवलं हो आहे आणि त्याच्यामुळे आजही तुमच्या माध्यमातून माझ्या हातून मंदिराचं काम होतंय मी तरी करत असं पुन्य तुम्हाला निधी मिळालेला होता त्या काळामध्ये जो निधी इतर आरोग्य सेवेला जात होता त्यावेळेस त्यांनी मग गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये गेल्या पाच वर्षाची बळी काढून देणार काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही बघतो सोशल मीडियावर बस बघत असाल पेपरच्या माध्यमातून बघाल इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून बघत एक शहरामध्ये सर्वात मोठ हा मतदारसंघ आहे आपण बघत असाल मकमालाबाद पासून सुरू होतो तर नाशिक रोडच्या रेल्वे ब्रिज पर्यंत हा मतदारसंघ आहे आणि त्यामध्ये शेकडो कॉलनी असतील शेकडो नगर असतील मग प्रत्येकाची वेगवेगळी समस्या असतील त्या भागाने त्या भागामध्ये मंदिरांची काही नागरिक का आता मध्यंतरी एक, एक लोटा जल आणि सरी समस्या का हल आणि म्हणून प्रदीपजी मिश्रा यांच्या मुखातून जे वाणीतून या ठिकाणी आपण सर्वांनी बघितलं आणि मग त्या ठिकाणी माता भगिनींची मागणी राहायची त्या ठिकाणी आदरणीय राहुल भाऊ त्या ठिकाणी मंदिर आणि एक मंदिर त्यांच्या माध्यमातून या भागामध्ये उभे राहिले आम्ही जिथे जातो तिथं त्यांनी लोक नागरिकांनी शब्द टाकायचं आणि त्यांनी तो काम पूर्ण करायचं दुसरं शब्द देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून नाही तर ते नागरिकांचं काम सुद्धा पूर्ण केलं पाहिजे सभागृह असतील आपल्या ह्या भागामध्ये त्यांच्या माध्यमातून आता ह्या गेल्या महिन्या दोन महिन्याबरोबर त्यांचा वेळ पूर्ण असेल तर तो उद्घाटन आणि भूमिपूजनातच आहे आपण बघत असाल हिरावळीमध्ये सुद्धा आमच्या जोशी कॉलनी आहे हिरावळीतले दोन कोटी रुपयाचं त्या ठिकाणी सभामंडप काम सिद्धेश्वर नगरला गेलो ऐंशी नव्वद लाख रुपयाच्या अभ्यासिकेच काम त्या ठिकाणी गोपाळ नगरला गेलो ऐंशी नव्वद लाख रुपयाचं सभागृह नागरिकांनी वीस पंचवीस लाख रुपये त्या ठिकाणी भाऊनी सांगितलं किती पैसे कमी बघा ज्या नाही त्या मग सत्तर ते ऐंशी लाख रुपयाचं त्या ठिकाणी सभागृहाचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण होतात दिली की आम्हाला गार्डन मध्ये खूप विविध गोष्टी पाहिजे त्या मागण्या नक्की राहुल भाऊ पूर्ण आहे जसं आता आपण भूमिपूजन केलं तसंच खेळण्यांच्या पण आपण काही गोष्टी असेल त्या पण पूर्ण होईलच राहुल भाऊने प्रभाग तीन मध्ये सर्वात मोठा निधी त्यांनी उपस्थित करून दिलेला आहे आपण आम्ही गेल्या किती दिवसापासून वेगवेगळ्या विविध कॉलनी मध्ये आम्ही भूमिपूजन आहे मी राहुल भाऊना असे शुभेच्छा देते व त्यांच्या येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी त्यांच्या साथ देवा एवढीच सांगते आणि या प्रसंगी प्रफुल्ल पाटील रिकब राठोड रवी पटेल संदीप कानडे मयूर पाटील प्रणव पटेल रवी वेलानी दादा आदी उपस्थित होते जागर जनस्थानसाठी अश्विनीपुरी नाशिक